हिंदवी स्वराज्याचा सरसेनापती होणं हे काय खायचं काम नाही. त्यासाठी अफाट शौर्य, निस्सीम त्याग, स्वामिनिष्ठा आणि अथांग असा पराक्रम गाजवावा लागतो. त्यासाठी सरसेनापती ही जबाबदारी म्हणजे एक काटेरी माळच ठरते. वाईच्या लढाईत दुर्दैवाने सरलष्कर हंबीरराव मोहित्यांचा काळ झाला आणि स्वराज्याचे सरसेनापती हे पद पुन्हा एकदा रिक्त झाले. यानंतर छत्रपती संभाजी महाराजांनी म्हाळोजी घोरपडे यांना सरंजामी देऊन मुखत्यारी सांगून त्यांना सरनोबतीची वस्त्रे दिली आणि म्हाळोजी बाबा स्वराज्याचे पाचवे सरसेनापती म्हणून रुजू झाले. छत्रपती संभाजी महाराजांना मुकर्रब खानाने पकडले. त्या दिवशी नेमकं काय घडलं, म्हाळोजी बाबा कसे धारातीर्थी पडले याबद्दल थोडक्यात जाणून घेऊया. रत्नागिरीतील कारभाटले या ठिकाणी त्यांची समाधी आहे. हेरांकडून खानाला खबर भेटली, रायरीचा जहागीरदार संभा हा रायगड सोडून खेळण्याच्या मुलखात एकटाच वावरत आहे आणि आपल्या किल्ल्यांची डागडुजी करण्यात मशगूल आहे. सोबत फौज खूपच कमी आहे. सही मौका आहे, संभा को गिरफ्तार करावे. राजांना एक वाईट खबर समजली. रायगडाला एतिकात खानाने वेढा दिलाय आणि राजांच्या काळजाचा ठोकाच चुकला. राजधानी धोक्यात आहे, महाराणी गडावर आहेत, बाळराजे गडावर आहेत, आपण निघायला हवं. पन्हाळ्यावर म्हाळोजी बाबा आणि राजांनी अनेक विषयांवरती चर्चा केल्या. म्हाळोजी बाबांसोबत त्यांचे दोन पुत्र संताजी आणि बहिर्जी घोरपडे हे होते. ते देखील खूप पराक्रमी होते. राजे पन्हाळ्यावरून विशाळगडावरती गेले आणि विशाळगडावरून रायगडकडे निघाले. संगमेश्वरच्या वाटेने ते जात होते. वाटेमध्ये संगमेश्वरच्या परिसरामध्येच मुक्काम करावा असं त्यांनी ठरवलं. आता संभाजीराजे हे संगमेश्वराच्या वाटेवरून रायगडी निघाले आहेत ही खबर मुकर्रब खानाला भेटली आणि तो 5000ची सैन्य घेऊन संगमेश्वरच्या वाटेकडे निघाला. बघता बघता मुघल सैन्याने एका वाड्याला वेढा दिला, ज्या वाड्यामध्ये छत्रपती संभाजी महाराज मुक्कामाला थांबले होते. लढाईला सुरुवातीपासूनच मुघल सैन्य वरचढ होते. एवढा मोठा बलाढ्य राजा आता आपल्या तावडीमध्ये सापडणार या कल्पनेनेच मुघल सैन्य हरखून गेले होते. सपासप तलवारी चालल्या होत्या. इकडे शंभूराजांची तलवारसुद्धा गनिमाच्या नरडीचा घोट घेत होती. 60-65 वर्षांचे वृद्ध म्हाळोजी बाबा दोन्ही हातामध्ये समशेर घेऊन लढत होते. जो मध्ये येईल त्याला सपासप कापत होते. म्हाळोजी बाबा अत्यंत शौर्याने आणि त्वेषाने लढत होते. राजांनी त्यांच्याकडे पाहिले आणि राजांना जणू कोंढाण्यावरती लढणाऱ्या शेलार मामांची आठवणच झाली. ऐसा म्हाळोजी लढत होता जणू भासे शेलार मामा समयाला आणि सरसेनापती संभाजीराजांना रक्षण देत होते. झुंजत होते, गनिमाला कापत होते. मुकर्रब खानाने ते पाहिलं आणि त्याला कळलं या म्हाताऱ्याला अडवल्याशिवाय आपण संभाजीला पकडू शकत नाही आणि त्याने आरोळी ठोकली.
घेर डालो बुड्ढे को. आणि सगळी यवनी सैन्य म्हाळोजी बाबांच्या भोवती गोळा झालं. सर्व मुघलांचे वार पेलत म्हाळोजी लढत होते. 60 वर्षाचं रटाळ शरीर पण आपल्या राजासाठी जीव टाकून लढत होतं. अरे तो जोशच वेगळा, तो आवेशच वेगळा. आणि म्हाळोजी बाबांचं हे शौर्य पाहून खान हैराण झाला. त्याला जणू समजले की वाघ कसा असतो. तेवढ्यात नदीच्या मागून काही पठाण राजांवरती चालून गेले आणि त्यांचा आवाज ऐकताच राजे घोड्यावर पाठमोरे झाले. हीच संधी साधून खानाने आपला घोडा राजांकडे फेकला आणि एकाच घावात राजांचा हात तोडायचा असा विचार करून त्याने तलवार उचलली आणि तेवढ्यात जणू चमत्कारच झाला. ती तलवार शंभूराजांच्या दंडामध्ये शिरण्याआधी कोणीतरी मध्येच मुसंडी मारली. आपल्या घोड्यावरून राजांच्या घोड्यावर उडी घेत राजांना आड केलं. तसे खानाची शमशेर त्या व्यक्तीच्या खांद्यात घुसली. हाडं तोडत तिथेच रुतली. आजूबाजूला रक्ताच्या चिळकांड्या उडाल्या. मात्र शंभूराजांना वाचवण्यासाठी मध्ये आलेली जाड व्यक्ती आपल्या घोड्यावरून खाली कोसळली. यवनी सैन्याने कोसळलेल्या व्यक्तीवर हमला चढवला. त्यांच्या शरीराचे असंख्य घाव घेतले. शरीरावरती एकही जागा शिल्लक ठेवली नाही जिथं वार झाला नाही. शंभूराजांनी गर्रकन घोडा वळवला. पाठीमागे पाहिलं, तो वीर कोण होता? सरसेनापती Mhaloji ghorpade. म्हाळोजी बाबा पडले. अखेरचा श्वास फुलला. डोळे लवले, ओठ हलले. त्या दीर्घ श्वासाने माती उंच उडाली आणि त्या उंच उडाल्या मातीला जणू म्हाळोजी सांगत होते, सांगा माझ्या राजाला, ह्या म्हाळोजी गेला, मातीत मेला, पण नुसता मातीत नाही मेला तर मातीसाठी मेला. 1 फेब्रुवारी 1689 साली स्वराज्याच्या या सेनापतीला वीरमरण आले आणि यानंतर छत्रपती संभाजी महाराज पकडले गेले. ही आहे म्हाळोजी बाबांची समाधी. आपल्या अखेरच्या श्वासापर्यंत छत्रपती संभाजी महाराजांच्या जीवाची काळजी करणाऱ्या आणि त्यांना वाचवण्यासाठी धडपडणाऱ्या म्हाळोजी बाबांना मानाचा मुजरा. मित्र हो, समाधीच्या बाजूलाच एक छोटंसं देऊळ आहे. या देवळामध्ये विविध प्रकारच्या देवता म्हणजेच ग्रामदेवता इथे आहेत आणि त्यांची पूजा अर्चा नियमितपणे केली जाते.
मित्रांनो, कसा वाटला आजचा व्हिडिओ कॉमेंट करून नक्की सांगा आणि व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा मित्रांनो, जेणेकरून ही माहिती सर्वांपर्यंत पोहोचेल. चला तर मग भेटू पुन्हा एकदा अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत इतिहास वाचत राहा, इतिहास समजून घ्या, प्रगती करा. जय भवानी, जय शिवराय, जय शंभूराजे.